तर नमस्कार मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या एका शेतकऱ्यांच्या वावरात आपण रोट्या घेऊन आलेलो आहे. तुम्ही आता मी दाखतोय तुम्हाला मागचा कॅमेरा चालू करून, जेणेकरून यांच्या वावरात किती गवत झालेलं होतं टमाट्यामध्ये. आणि आपण आता टमाट्याच्या वावरामध्ये बेड तयार करून आणि इथं यांचं जे गवत झालेलं आहे संपूर्ण आपण कसं आपल्या या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण दाबणार आहोत किंवा एक बेड तयार करून देणार आहोत. त्यांनी खाली टमाटे लावले होते. तर मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्यांच्या वावरात असं गवत झालेलं होतं. त्यांनी हे टमाटे खाली जमिनीवर लावलेले होते, बेड तयार करेल नव्हता. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना आता त्याच्यामध्ये मऊगुणी झाड लावलेलं असल्यामुळे यांना कोणत्याही प्रकारचं बैलाचं वखर किंवा लेझर हे हाणता येत नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता हे ट्रॅक्टरच्या सहाय्याने, आपल्या DK चॅम्पियनच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण हे करणार आहोत. तुम्ही बघू शकता की असं भरपूर प्रमाणात गवत झालेलं होतं टमाट्याच्या जवळ बी आणि आसपास बी, आणि खूप गवत ऑलरेडी झालेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये ट्रॅक्टर मारलेला आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपण इथं रोट्या मारत आहे. अशा प्रकारे हे गवत दबत आहे. टमाट्याला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही आहे. मस्त प्रकारे आपण असे गवत लावलेलं आहे आणि हे गवत दबत सुद्धा आहे आणि एक बेड तयार होत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना थोडा आपल्या ह्या बेड तयार केल्याचा दिलासा भेटन. आणि आपलं हे DK champion tractor आहे मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे माती लावतं. ऊस असो टमाटे असो याच्यामध्ये खूप छान प्रकारे चालतं. गवत बघा मित्रांनो किती झालेलं होतं प्रचंड प्रमाणात. आणि आता आपण याच्यामध्ये पूर्ण मारल्याच्या नंतर बी तुम्हाला दाखवू नेमकं वावर कपायलं कसं होतं ना. आता नेमकं आता असं आहे, आपण मारायचं बाकी आहे, काही झालं आहे काही चालू आहे. आणि मारणं झाल्याच्या नंतर पूर्ण असा काळा प्लॉट हा तुम्हाला दिसन नाही. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे ते शेतकरी होते, त्यांच्या वावरात असं गवत झालेलं होतं.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, असं आपण शेतकऱ्यांचा वावर आपल्या रोट्याच्या साहाय्यानं काढून दिलेला आहे. खूप प्रचंड प्रमाणात गवत झालेलं होतं, परंतु आता कोणत्याही प्रकारचं गवत आपल्याला दिसणार नाही. आणि आता हे जी माती आहे ही शेतकरी बरोबर माती लावून देईल.
अशा प्रकारे त्याचं वावर आपण रोट्याच्या सहाय्यानं करून दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरा रोट्या मारायचा असेल तर मला संपर्क साधा, जेणेकरून तुमचं वावरसुद्धा आपण असं करून देऊ. छोट्या ट्रॅक्टरना होत असं नाही का बरं होत नाही का ते छोटं असतं. आपला ट्रॅक्टरचा रोट्या आहे 2.5 फुटी असल्यामुळे खूप छान प्रकारे माती लागते आणि ट्रॅक्टरचं इंजन मोठं असल्यामुळे त्याला काही लोडवर यायचं काम नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.